ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात, तर काही कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, आपण गुंतवणूक करत असणाऱ्या रकमेचे नफ्यात रूपांतरण होण्यासाठी योग्य कंपनी निवडणे गरजेचे असते. परंतु ती योग्य कंपनी निवडण्यासाठी प्रॉपरली त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वच बंधू भगिनींना तो अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपनीच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे 46 नंबरची कंपनी असणारी SBI life insurance ह्या कंपनीचे अभ्यास आपण आता करणार आहोत. तर तो संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे SBI life insurance. आणि SBI life insurance ही कंपनी मित्रांनो लाईफ अँड हेल्थ इन्शुरन्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत LIC India, HDFC life, ICICI Prudential, Niva Bupa health. मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तर मित्रांनो, यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, SBI life insurance ह्या सेक्टरमधीलच सर्वात मोठी कंपनी आहे LIC India. तर मी त्याचाही ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही अजून बघितला नसला तर बघा, त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 3 ऑक्टोबर 2025 आणि आज SBI life insurance ह्या कंपनीचा एक शेअर्स 1785 रुपये 10 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजे आजची त्याची करंट व्हॅल्यू 1785 रुपये 10 पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 1912 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 1372 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास SBI life insurance ह्या कंपनीचा एक शेअर्स 1264 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास SBI life insurance ह्या कंपनीचा एक शेअर्स 755 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास SBI life insurance ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षातील कमीत कमी किंमत जे 485 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 1,78,968 करोड रुपये आणि ही मार्केट कॅपिटलनुसार ही आपल्या शेअर बाजारातील सुमारे 46 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीला 2025 साली 2413 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 1893 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
2023 साली 1720 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 1506 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 1455 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा SBI life insurance ह्या कंपनीत 55.37% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा SBI life insurance ह्या कंपनीत 22.34% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा SBI life insurance ह्या कंपनीत 18.24% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण SBI life insurance ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, SBI life insurance ह्या कंपनीला 2021 साली 1455 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 2413 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर 2021 पासून 2025 पर्यंत SBI life insurance ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सतत वाढ झालेली आहे. त्यामुळेच SBI life insurance ह्या कंपनीचा एक शेअर जो 2 वर्षापूर्वी 1264 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 755 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 485 रुपयाला मिळत होता, तोच SBI life insurance ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1785 रुपये 10 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर SBI life insurance ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1264. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कधीही कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर SBI life insurance ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1264 रुपये गुंतवलेले असते, 5 वर्षापूर्वी 755 रुपये गुंतवलेले असते, 10 वर्षाची कमीत कमी किंमत म्हणजे 485 रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 1785 रुपये 10 पैसे झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर SBI life insurance ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 485 रुपये जे गुंतवलेले होते त्याचे आत्ता 1785 रुपये 10 पैसे झालेले आहेत. म्हणजेच 485 रुपयाचे 1785 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या FD ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की SBI life insurance ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 55.37% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणती उत्तम कंपनी जी असती ती प्रमोटर होल्डिंगनुसार उत्तम असती, तिच्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर ते SBI life insurance ह्या कंपनीत 55.37% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की SBI life insurance ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे आणि तिच्या नफ्यात सतत वाढ होत आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% अधिक आहे, त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली, म्हणजे अभ्यासानुसार किती जरी उत्तम असली तरीही तिच्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच शेअर मार्केटमधील मंदी, तसेच प्रॉफिट बुकिंग म्हणजे नफेखोरी, तसेच जागतिक मंदी, युद्धाच्या बातम्या ह्या कोणत्याही निगेटिव्ह न्यूजमुळं त्या कंपनीचा 52 वीक हायपासून किंमत कमी येत असती. तर ती किंमत 52 वीक हायपासून जर कमी येत असेल, म्हणजे उत्तम कंपनी असून तिची जर किंमत कमी येत असेल तर ती गुंतवणूकदारासाठी सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, SBI life insurance ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे आणि तिच्यात जेव्हा जेव्हा 52 वीक हायपासून ती त्या त्या कंपनीच्या शेअरची किंमत खाली येईल तेव्हा तेव्हा तिच्यात टप्प्याटप्प्याने आपल्या बचतीतील रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. SBI life insurance ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, SBI life insurance ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी SBI life insurance तसेच इतर कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्हाला एक आव्हान, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.